नमस्कार महाराज. मित्रांनो, सोलापूरवरनं शेतकरी आले आहेत केळीचा सल्ला घेण्यासाठी, केळीचे औषधी घेण्यासाठी. आता हे शेतकरी जे आहेत, मुळात शेतकरी नाहीत, व्यापारी आहेत. त्यांचा रायगडला वर्कशॉपचं दुकान आहे, मोठं काम आहे. तुम्ही तिकडे बघू शकता, पूर्ण ते याच्यावरनं आलेले आहेत. रायगडच ना?
रायगड, रोहा.
रोहा. आणि आता सोलापूरला कुठे?
बार्शी प्रॉपर.
बार्शीवरनं आलेले आहेत. तीन हजार प्लांटेशन आहे, त्यांना त्याच्यामध्ये काहीच आयडिया नाही आहे. आपण टोटल शेड्यूल बनवून दिलं आहे. म्हणजे आता तुम्ही याच्यामध्ये जर वेगळं काय बघाल तर याच्यामध्ये त्यांना कुठेही प्रॉब्लेम येणार नाही असं शेड्यूल आपण बनवलं आहे. म्हणजे इथे जर तुम्ही बघाल तर ड्रिचिंग, नंतर एकदम डोस किती घ्यायचे, नंतर त्याच्यानंतर फवारण्या काय लागतील आल्यास तर, रोग आले तर काय कीटक येऊ शकतात, नंतर पोंगा भरणी, नंतर फर्टिगेशनचं शेड्यूल सहा महिन्यापर्यंत आणि वेन झाल्यानंतर तर वेगळं, आणि नंतर मग या दोन स्लरी आहेत बॅक्टेरिया आणि मायक्रोन्यूट्रनच्या अवेण्याच्या, या असं बनवून दिलं आहे पूर्ण. आपण त्यांना किट दिलेलं आहे. जवळपास आता किती झालं आहे मटेरियल, पस्तीस हजाराचं आहे, पस्तीस एक हजाराचं मटेरियल झालं आहे, तेवढं दिलेलं आहे आणि बाकी ते तिकडनं अवेलेबल करणार आहे. मी आमच्यावर एवढ्या दुरून येऊन भरोसा दाखवला त्यासाठी तुमच्या मनापासून आभार.
धन्यवाद.
कारण एवढ्या दुरून येणार, रात्रपासून ते चालवत आहेत गाडी. जवळजवळ हे तर सहाशे किती सहाशे किलोमीटर का आठशे किलोमीटरवरनं तिकडनं सोलापूर गेले असतील का सोलापूर बार्शीवरनं इकडनं.
आठ आठशे किलोमीटर. बार्शी आलो आणि डायरेक्ट आलो.
तर असं आहे मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या. असं एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र.